shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी प्रिया. आपण पाहताय News 24 Sahyadri. घेऊयात नगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा shaharachi khabarbat या बातमीपत्रात. आयुक्तांच्या आदेशानंतरही शहरात स्वच्छतेबाबत आवश्यक त्या उपाययोजना न केल्याने उपायुक्तांनी मनपाच्या मुख्य स्वच्छता निरीक्षकांसह स्वच्छता निरीक्षकांना नोटिसा बजावून उपाययोजना करून अहवाल सादर करण्याचे आदेश दिले आहेत. मागील आठवड्यात आयुक्त डॉक्टर पंकज जावळे यांनी शहरात दुचाकीवरून फेरफटका करून स्वच्छतेबाबत पाहणी करून संबंधित विभागांना आवश्यक त्या उपाययोजना करण्याच्या सूचना दिल्या होत्या. यामध्ये व्यापारी क्षेत्रात उघड्यावर कचरा टाकण्यास प्रतिबंध करून नियमानुसार कारवाई करणे, प्रत्येक ठिकाणच्या खाऊ गल्लीत तसेच चौपाटी येथे खाद्यपदार्थ विक्रेते यांना ओला कचरा व सुका कचरा वर्गीकरण करून कचरा पेटीत टाकून कचरा वाहतूक करणाऱ्या वाहनांमध्ये टाकणे कामी सक्ती करणे, मनपा हद्दीमध्ये बांधकाम पाडून काम मटेरियल तसेच बांधकाम मटेरियल सार्वजनिक रस्त्यावर टाकून रहदारीस अडथळा निर्माण करणाऱ्यांवर कारवाई करणे, रस्त्यावर टाकलेल्या फांद्या उचलणे, सार्वजनिक ठिकाणी ॲनिमल वेस्ट टाकणाऱ्यांवर कारवाई करणे, कार सजावट करणे कामी येणाऱ्या उपकरणांची थर्माकॉलचे वेस्टर्न जे व्यावसायिक उघड्यावर गटारीत व नाल्यांमध्ये टाकत असल्याने या व्यावसायिकांवर टाकण्यासह प्रतिबंधन करणे आदींबाबत स्वच्छता निरीक्षकांना लेखी आदेश दिले आहेत. मात्र याबाबत कुठल्याही स्वरूपाची कार्यवाही न झाल्याने उपायुक्तांनी नोटिसा बजावल्या आहेत. पोलीस असल्याचे भासवून आचारसंहिता काळात गळ्यात सोन्याची चैन घालण्यास बंदी असल्याची बतावणी करून व्यावसायिकाकडील सुमारे 6 लाखांची 13 तोळे वजनाची सोन्याची चैन दोघा भामट्यांनी हातचालाकी करत लंपास केली आहे. केडगाव उपनगरात मंगळवारी सकाळी 10:30 वाजेच्या सुमारास ही घटना घडली आहे. फसवणूक व्यावसायिक झालेले बापूराव नारायण काकडे यांनी कोतवाली पोलीस ठाण्यात दिलेल्या फिर्यादीवरून अज्ञात दोघांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. कंपनीत काम करताना महिलेला दुखापत झाल्याची तक्रार पोलीस अधीक्षक व कामगार न्यायालयाकडे करण्यात आली होती. ही तक्रार मागे घेण्यासाठी चौघांनी महिलेच्या पतीला मारहाण केल्याची घटना बोल्हेगाव उपनगरातील कळमकर नगरच्या कॉर्नरवर घडली आहे. विजय राजू त्र्यंबके असं मारहाण झालेल्या व्यक्तीचं नाव आहे. त्यांनी बुधवारी पहाटे दिलेल्या फिर्यादीवरून चौघांविरोधात तोफखाना पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. शरद वाघ बावड्या उर्फ विशाल वाघमारे, प्रवीण कोळके एक अनोळखी व्यक्तीविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. महापालिकेच्या अतिक्रमण विरोधी पथकाने सिव्हिल हॉस्पिटल समोरचे अतिक्रमण हटवले. रुग्णालयाच्या संरक्षण भिंतीला लागून अनेकांनी चहाच्या टपऱ्या आणि खाद्यपदार्थांच्या गाड्या उभ्या केल्या होत्या. हे सर्व अतिक्रमण हटवण्यात आल्याने येथील फुटपाथचा श्वास मोकळा झाला.
कोतवाली पोलिसांनी आयुर्वेदिक कॉर्नरला सापळा लावून दुचाकी चोरणाऱ्याच्या मुसक्या आवळल्यात. त्याच्याकडून 2,10,000च्या 6 दुचाकी हस्तगत केल्यात. नितीन दत्तात्रय नवघरे असं त्याचं नाव आहे. पोलिसांकडून मिळालेली माहिती अशी की 17 एप्रिल रोजी MSCBC office समोरील रोडवरून रितेश विजय कांबळे याची दुचाकी चोरून नेली. पोलीस पथकाने आयुर्वेदिक कॉर्नरला सापळा लावत असता संशयित नितीन नवघरे याला ताब्यात घेतलाय. शहराच्या खबरबात या बातमीपत्रात इथेच थांबतोय. मात्र तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.